आज मी नाश्त्याला बनवणार आहे मूग आणि मसूर डाळीचे अगदी पौष्टिक असे आणि लहान मुलंही आवडीने खातील असे डोसे. रुईश तर हे डोसे खूप आवडीने खातो, तर म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे, डाळ घातलेली आहे, त्यामध्ये बघितलं तर मिरची, कोथिंबीर आणि अद्रक घालून घेतलेलं आहे. तुम्हाला लसूण आवडत असेल तर लसूणही घालू शकता. थोडंसं मीठ आणि हळद घालून घ्यायचे, जिरं घालून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. डोस्याचं पीठ ज्या पद्धतीने वाटतो त्याच पद्धतीने आपल्याला वाटायचं आहे. खूप पातळ किंवा जाडी करायचं नाही. आत्ता हा अजून हेल्दी बनवण्यासाठी, पौष्टिक बनवण्यासाठी मी इथे घरीच पनीर बनवून घेतलं. जे दूध होतं त्या दुधाचं पनीर बनवून घेतलं, थोडंसं पनीर बनवलं आहे आणि इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे डाळीचं. आता आपण डोसे बनवून घेऊया. तर इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅन जास्त गरम करायचं नाही, मीडियम गरम करायचा. गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने डोसे काढतो त्या पद्धतीने काढून घ्यायचे आणि दिसायला खूप छान दिसतात, तसं खूप सुंदरही लागतात, एकदम टेस्टी. आणि आता याच्यावरती मी घालून घेणार आहे थोडंसं पनीर, कांदा, तुम्हाला हवे असेल तर अजून भाज्याही ॲड करू शकता आणि थोडेसे टोमॅटो घालून घेणार आहे, थोडा सॉसही घालणार आहे, त्यामुळे अजून टेस्टी लागतो. जर तुम्हाला चीज आवडत असेल तर तुम्ही चीजही घालू शकता किंवा नुसते प्लेन डाळीचे डोसेही खूप छान लागतात. पण मुलांना जर असं काही असेल तर मुलं अजून आवडीने खातात. आणि वरनं मी थोडंसं तूप घातलेलं आहे, त्या तूप घातल्यामुळे काय होतात, हे आवडीने खातात. असा डोसा रेडी झालेला आहे. आता तो फोल्ड करून घेते आहे. तर पौष्टिक आणि अगदी पटकन होणारा हा डोसा आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर भरपूर भाज्यासुद्धा तुम्ही घालू शकता आणि मुलांना देऊ शकता. थोडंसं चीज टाकलं तर अजूनही टेस्टी लागेल किंवा नुसतं तुपाबरोबर डोसा बनवून थोडंसं तूप घालून मुलांना दिलं तर मुलंही खूप छान एन्जॉय करतात. आणि रुईशला तर हा खूप फेवरेट वाटतो. नुसती डाळ खायला मुलं कंटाळतात, तर डाळ देण्याऐवजी तुम्ही असे डोसे बनवून मुलांना दिले तर मुलंही आनंदाने खातात आणि तेवढेच हेल्दीसुद्धा राहतात. तर असा पौष्टिक डोसा तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कळवा.